Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwateच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे.
हे इथं पण आहे.
तर या मग मी आज बनवले आलूचे पराठे. तर या मग आलूचे पराठे खायला.
मी बघा आलूचे पराठे बनवत आहे. मी पराठे बनवते बघा, हे असे बनवते बघा. मम्मीला तेल लावून.
तर या पराठे
बघा आलूचे पराठे बनवत आहे बघा. फोटो.
पराठे फक्त मला आणि हर्षितालाच आवडतात, बाकी कुणाला नाही. आम्ही दोघं मायलेकीच खात असतो.
मम्मी नाही खाणार.
बाबूला तर अजिबात आवडत नाही.
मला पण खाऊ दे ना.
ते तर तोंडच वाकडं करते.
मला पण खाऊ देत का मम्मा?
तुला आवडत नाही म्हणा ना.
खातो ना.
नाही आवडत तिला, नको देऊ.
आवडत नाही तर खातो ना.
ओके, ठीक आहे. काय वाचायला?
तुमचा आधार नंबर 51 35 05.